उदघाटनाला न बोलावण्याची खोतकरांची परंपरा, गोरंट्याल यांचा पलटवार. विसर्जन कुंड उदघाटनावेळी पालकमंत्र्यांना का बोलावलं नाही, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा सवाल. ज्याला जे करायचं आहे ते करू द्या, खोतकर यांचे सर्व पर्याय खुले असल्याच्या इशाऱ्यावर उत्तर. नागरिकांना पीआर कार्ड मिळण्याचं श्रेय फक्त भाजपला. उदघाटनाला न बोलवण्याची परंपरा अर्जुन खोतकरांनी सुरू केली, असा पलटवार भाजप नेते आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांचं नाव न घेता केली आहे. आज दिनांक 27 रोजी सोमवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास गोरंट्याल हे निवासस्थानी माध्यमांशी बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की पीआर कार्ड सर्वेक्षण कार्यक्रम उद्घाटन सोहळ्यातील फलकावर खोतकर यांचं नाव नसल्यानं खोतकर समर्थकांनी या उद्घाटन कार्यक्रमाचा फलक उखडून फेकत त्याला काळे फासल्यानंतर खोतकर यांनी गोरंट्याल यांच्यावर निशाणा साधला होता. यानंतर आज गोरंट्याल यांनी खोतकर यांना हे उत्तर दिलंय. उद्घाटन कार्यक्रमात आम्हाला वगळण्याची परंपरा खोतकर यांनीच सुरू केली असं म्हणत विसर्जन कुंड उदघाटनाला पालकमंत्री पंकजा मुंडे यांना का बोलावलं नाही, असा सवाल गोरंट्याल यांनी खोतकर यांना केला आहे. खोतकर यांनी काल खासदार कल्याण काळे यांनी आयोजित केलेल्या दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमात हजेरी लावत माझ्यासमोर सर्व पर्याय खुले असल्याचा इशारा भाजपला दिला. यावर बोलताना ज्याला जे करायचं आहे ते करू द्या, असा इशारा गोरंट्याल यांनी खोतकर यांना दिलाय. Jalna नागरिकांना पीआर कार्ड मिळण्याचं श्रेय फक्त भाजपला असून येत्या काही दिवसातच नागरिकांच्या हातात पीआर कार्ड पडेल, असा दावा गोरंट्याल यांनी करत खोतकर यांना डिवचलाय.
गणपतीचा विसर्जन कुंड आहे, त्या कुंडचा ऑफिशियल उद्घाटन झाला नाही. पण या लोकप्रतिनिधीने काय केलं, आपले कमिशनर तेव्हा आपले हे होते खांडेकर, त्यांची एक डिजिटल साईन मारून स्वतःच्या लेटर पण आतापर्यंत इतिहासात कधी झालं नाही, त्याने उद्घाटन ठेवलं. मग त्यांना भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री दिसले नाही का? भारतीय जनता पार्टीचे आमदार दिसले नाही का? मला ठीक आहे, मी साधारण कार्यकर्ता, मला काही त्याचं इम्पॉर्टंट नाही आहे, पण ते बोलत नाही. सुरुवात कोणी केली? त्यांनी केली. मग तसलं उत्तर त्याला भेटलं आणि भेटल्यानंतर मग आम्ही जे तुमच्या माध्यमातून बघतो की फाटी उघडून फेकली, त्याचं काय होत नाही. सर्वेक्षणाचं काम सुरू आहे आणि आम्ही दावा करतो जालन्याच्या जेवढे झोपडपट्टी धारक बंधूंना की तुम्हाला 3 ते 4 महिन्याच्या आत तुमचं पीआर कार्ड येईल, तुमचं पीआर कार्ड तुमच्या हातात पडेल. त्याचं सर्वेक्षण चालू होलं, उद्घाटन झालं आणि युद्ध पातळीवरती कार्यक्रम सुरू होणार.
माणूस ज्या परिस्थितीमध्ये राहतो, ज्या सराउंडिंगमध्ये राहतो, इंग्लिशमध्ये सराउंडिंग म्हणतात, तशीच भाषा करणार ना ते. आणि दुसरी ते टांग तोडण्याची काही भाषा पण मी ऐकलं. आता तुम्ही लोकप्रतिनिधी जर गुंड्याला निवडून दिले तर टांग आणि हात तोडण्याचीच भाषा करणार, काही डेव्हलपमेंटची थोडी करणार. जसं आम्ही आतापर्यंत कधी भाषणात टांग तोडणे, हात तोडणे भाषण करत नाही, कारण आम्ही सभ्य कुटुंबातून आलेले आहे. आता हे जिथून आले त्यांनाही माहित आहे काय बोलतात आणि काय नाही बोलतात. मला पण निमंत्रण होतं, मला राजाभाऊ देशमुख यांनी निमंत्रण दिलं होतं, पण ते बघा ते व्यासपीठ वेगळं आहे आणि आमचं व्यासपीठ वेगळं आहे. आणि ठीक आहे, दिला दिवाळी स्नेहमिलन असेल, पण पुढाऱ्याने काहीतर आचारसंहिता पाळला पाहिजे. आम्ही ते आचारसंहिता पाळतो, आता लोक पाळत नाही त्याला मी काही करू शकत नाही.
यावर काही नवीन युती होण्याचे संकेत आहेत.
नवीन युतीचा मी जे तुमच्या माध्यमातून ऐकलं की ठीक आहे, ज्याला जे करायचं करू द्या, आम्ही त्यात काही बोलू शकत नाही आणि त्याच्यावर काही प्रतिक्रिया देणे म्हणजे त्याला मोठापण करण्यासारखं आहे. हे बघा, हे पीआर कार्ड बद्दल मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाऊ, बावनकुळे साहेब, पंकजाताई मुंडे, आमचे नेते रावसाहेबजी दानवे, आमचे दुसरे नेते बबन लोणीकरजी, आमचे पार्टीचे जिल्हाध्यक्ष नारायण कुचे, सन्माननीय संतोष दानवे, आमचे मित्र भास्कर आबा, राजेशजी राऊत, आमचे अशोक पांगरकर, अशोक पवार, आमचे जेवढे नगरसेवक आहे त्यांना मी मनापासून या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि याचं श्रेय पूर्णपणे भारतीय जनता पार्टीला आहे. आणि जनताना मला विनंती आहे की भारतीय जनता पार्टीच्यामुळे आपल्याला हा पीआर कार्ड भेटतोय.